नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. या ठिकाणी आपण प्लॉटच्या एंट्रन्स गेटला आलेलो आहे. मेन रोड टच असलेली ही आपली प्रॉपर्टी आहे. प्लॉटकडे जाण्यासाठी आपणाला नऊ मीटरचा रस्ता दिलेला आहे. प्लॉटच्या दोन्ही बाजूला वृक्षारोपण केलेलं आहे आणि तसेच स्ट्रीट लाईटचे काम सुद्धा परिपूर्ण केलेलं आहे. एअरपोर्टपासून फक्त वीस मिनिटांच्या अंतरावरती असलेली आपली N A प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आपणाला विविध प्रकारच्या साईजमध्ये N A plots मिळणार आहेत. एकूण दोन एकर तीन गुंठ्यामध्ये असलेला हा आपला प्रोजेक्ट आहे.
एकूण.
वडगाव शिंदे या मेन रोडपासून एकदम मेन रोड टच असलेली आपली प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी अंतर्गत रोडसुद्धा नऊ मीटरचे दिलेले आहेत. तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शनसुद्धा दिलेलं आहे. पाण्यासाठी आपणाला या ठिकाणी दोन बोरवेलसुद्धा उपलब्ध होणार आहेत. संपूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंडिंगसुद्धा केलेलं आहे. अंतर्गत रोड हे तीस फुटाचे आहेत. या ठिकाणी आपणाला चोवीस तास पाण्याची सोयसुद्धा उपलब्ध आहे. तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शनसुद्धा दिलेलं आहे. पूर्ण प्लॉटला वृक्षारोपणसुद्धा केलेलं आहे. Drainage, street lights, compound wall या सर्व सुविधा आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच या ठिकाणी आपणाला विविध प्रकारच्या ॲम्युनिटीजसुद्धा मिळणार आहेत. Children play area, senior citizen area, open gym, party lawn अशा विविध प्रकारच्या ॲम्युनिटीजसुद्धा आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. ही प्रॉपर्टी आपली वडगाव शिंदे या ठिकाणी आहे. मेन रोड टच असलेली आपली ही N A प्रॉपर्टी आहे. या प्लॉटची किंमत ही बावीस लाख रुपये प्रति गुंठा आहे. ही किंमत ही निगोशिएबल किंमत असेल. तसेच आपणाला या प्लॉटसाठी कोणत्याही नॅशनल बँकेचे लोनसुद्धा उपलब्ध होणार आहे. या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता.
मेन रोड टच असलेली ही आपली N A प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आपणाला विविध प्रकारच्या साईजमध्ये N A प्लॉट्स मिळणार आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.